नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची प्रेस नोट, महत्त्वाची माहिती आज दिनांक तीस एक चोवीस रोजी पा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि या प्रेस नोटच्या माध्यमामधून इंग्रजी माध्यमाची जी पा पदे भरली जाणार आहेत त्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टींची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे पा इंग्रजी माध्यमात संदर्भामध्ये जो काही पा संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा पा बरेच या ठिकाणी उमेदवार जे काही वेगवेगळ्या प्रकारची माहिती पा प्रसारित करत आहेत, तर यासाठीच ही प्रेस नोट आहे. म्हणजेच या ठिकाणी एक आपण म्हणू शकतो की एक जी सूचना वजा ताकीद आहे ती या प्रेस नोटच्या माध्यमातून पा सर्व उमेदवारांना पा देण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारचा अपप्रचार करू नका आणि जर तुम्हाला योग्य माहिती पा पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला ती माहिती कोठे मिळणार आहे, म्हणजेच जे शासनाचं पवित्र पोर्टल आहे किंवा शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या पा संकेतस्थळं आहेत त्याच्यावरती सर्व शासन निर्णय उपलब्ध आहेत, त्याचा आपण सर्वांनी अभ्यास करावा अशा प्रकारची माहिती या प्रेस नोटच्या माध्यमातून पा दिलेली आहे. तर ही प्रेस नोट तुम्ही सुद्धा या ठिकाणी पा वाचू शकता. याच्यामध्ये पा सर्व गोष्टी देण्यात आल्या की किती उमेदवार परीक्षेला बसले होते आणि त्याच्यानंतर एकूण ऐंशी टक्के पदे ही पहिली ते बारावीसाठी जे रिक्त पदे आहेत त्यापैकी फक्त ऐंशी टक्के पदे भरली जाणार आहेत. त्याच्यानंतर जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधीमध्ये आरक्षणविषयक बिंदू नामावलीची तपासणी झाली आणि त्याच्यानंतर विधिमंडळामध्ये जो प्रश्न उपस्थित झाला काही रोस्टरमध्ये जी अफरातफर म्हणूया किंवा जी अनियमितता आहे त्याच्यामुळे पहा दहा टक्के पदे ही रिक्त ठेवून फक्त सत्तर टक्के पदांचीच भरती केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे की इंग्रजी माध्यमाची पदे पहा कशामुळे पहा भरली जाणार आहेत, तर हे या ठिकाणी पहा सर्व सांगितलेलं आहे. त्यासाठी तेरा दहा तेवीसचा जो शासन निर्णय आहे तो पण निर्गमित करण्यात आला आणि त्याच्यामध्ये पहा जी साधन व्यक्ती आहे किंवा जी पहा सेमी इंग्रजीची पदं आहे ती पहा भरली जातील अशा प्रकारची माहिती म्हणजे कशामुळे भरायची आहे त्याची सगळी माहिती या ठिकाणी पहा दिलेली आहे. त्याचं जे काही स्पष्टीकरण आहे त्या ठिकाणी या मुद्द्यामध्ये पहा दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आज मितीस जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरती दोन पॉईंट चौदा लाख पदे मंजूर आहेत आणि त्यापैकी इंग्रजी आणि साधन व्यक्तीसाठी फक्त पाच टक्केपेक्षाही कमी पदे देण्यात आलेली आहेत. तर असं या ठिकाणी हे मत या प्रेस नोटमध्ये पहा आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील बिगर इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना इंग्रजी या भाषेबाबत भविष्यात अडचण निर्माण होऊ नये या दृष्टीने दोन हजार चार दोन हजार सात मध्ये बिगर इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये गणित आणि विज्ञान हे विषय ऐच्छिक स्वरूपात इंग्रजी माध्यमातून शिकवण्याला परवानगी देण्यात आली. आणि त्याच्यानंतर एकोणीस सहा तेरा अनुसार सेमी इंग्रजी अध्यापन पद्धती अवलंबणाऱ्या शाळातील शिक्षकांपैकी किमान एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्र पदविका धारण करणं आवश्यक असल्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पहा, हे सुद्धा या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. आणि याच शासन निर्णयानुसार सेमी इंग्रजीच्या शाळेवरती प्रत्येकी एक शिक्षक हा इंग्रजी माध्यमातून नेमणं या ठिकाणी गरजेचं असल्यामुळे आता जी माहिती आहे ती मागवली जात आहे आणि साधन व्यक्तीचे पद ही राखीव ठेवलेली आहेत अशा प्रकारची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर जो वीस टक्क्याचा पा जी आर होता इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांसाठीचा म्हणजे पदभरतीसाठीचा तो कॅन्सल करून ज्याप्रमाणे शिक्षक लागतील त्या त्या जिल्हा परिषदेने त्यांनी मागणी करायची आहे अशा प्रकारची सगळी माहिती या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहे, तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर एक समिती पहा गठीत करण्यात आलेली आहे की याचं कारण म्हणजे जे काय पहा साधन व्यक्तीचं पहा पद आहे त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जो विरोध आहे तो होत आहे, बऱ्याच जणांची मतं वेगवेगळी आहेत आणि त्याच्यामुळे शासनाने एक समिती गठीत केलेली आहे असं या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्या समितीचा अहवाल आल्यानंतरच साधन व्यक्तीची पदं भरण्यासंदर्भात जी कार्यवाही आहे ती पहा होणार आहे, पण तोपर्यंत जी साधन व्यक्तीची पहा पदे आहेत ती पहा या ठिकाणी राखीव ठेवली जातील, ती पदे पहा भरली जाणार नाहीत. आणि त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सांगितलेलं आहे याच्यामध्ये की एकंदरीत या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम असेल म्हणजे इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम, बिंदू नामावली असेल म्हणजे रोस्टर असेल आणि जे विषय आहेत या विषयाच्या बाबतीमध्ये एकमेकांविरुद्ध विरोधाभासी मागणी प्रशासनाकडे वारंवार सादर होत आहेत. प्रत्येक घटकास केवळ स्वतःच्याच मागणीची पूर्तता व्हावी असे वाटत असल्याने शासन आणि प्रशासन अशा मागण्या परस्पर विरोधी असल्याने त्याची पूर्तता करू शकत नाही. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की या ठिकाणी आमची मागणी मान्य झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे हा जो विरोध आहे तो या ठिकाणी पण निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळे शासन आणि प्रशासन अशा ज्या मागण्या आहेत त्या परस्पर विरोधी असल्यामुळे पूर्ण करू शकत नाही असं या ठिकाणी पहा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. प्रचलित शासन निर्णय आणि शासनाचे विविध विषयांवरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे अशा प्रकारे या ठिकाणी महत्त्वाची सूचना किंवा या ठिकाणी महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे की जे काही शासन निर्णय अथवा प्रचलित शासनाचे विविध विषयांवरची धोरणं आहेत त्यांचं या ठिकाणी तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या ठिकाणी वेगळा असा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही अशा प्रकारची माहिती याच्यामध्ये आहे. त्यानंतर अद्यापही काही उमेदवारांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मागण्यांचे संदेश हे वेगवेगळ्या स्तरावरती प्राप्त होत आहेत, त्यामुळे अशा संदेशांना उत्तर देण्यास मर्यादा आहेत. या उपरही वेळोवेळी उमेदवारांनी उपस्थित केलेल्या शंकांचं समाधान हे शिक्षण आयुक्त, शिक्षण सहसंचालक, शिक्षण उपसंचालक आणि प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर आपण पाहिलं की पाठीमागं आयुक्तांनी सुद्धा स्वतः एक व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर बऱ्याच उमेदवारांना फेसबुकवरती सुद्धा त्यांची उत्तरे दिलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी ज्या त्या परीने जो काही उत्तर देण्याचा मार्ग आहे तो ठिकाणी अवलंबण्यात आलेला आहे. तरी सुद्धा या ठिकाणी कायदेशीर तरतुदी आणि प्रशासकीय कार्यपद्धती समजून न घेता काही घटक या संपूर्ण प्रक्रियेबाबत म्हणजे शिक्षक भरतीच्या प्रक्रियेबाबत समाज माध्यमांवरती अर्धवट माहिती अथवा जाणीवपूर्वक खोडसाळ माहिती प्रसारित करून अभियोग्यधारकांना संभ्रमित करीत असल्याचं दिसून आलेलं आहे. याबाबत सर्व शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याद्वारे सर्वांनी एकूण प्रक्रियेबाबत माहिती करून घेतल्यास गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक या अपप्रचारास बळी पडणार नाहीत, अशा प्रकारची एक माहिती या ठिकाणी दिली आहे. म्हणजे जे काय अपप्रचार होत आहेत त्यासाठी तुम्हाला संकेतस्थळावरती सर्व शासन निर्णय या भरती प्रक्रियेसंदर्भात उपलब्ध आहे, त्याचा अभ्यास करावा आणि त्याच्यामुळे कोणतेही जे गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक आहे त्यांच्यामध्ये अपप्रचार होणार नाही किंवा ठिकाणी संभ्रम निर्माण होणार नाही याचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. अशा प्रकारची माहिती या प्रेस नोटमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर पुढे जर तुमच्या काही अडचणी असतील म्हणजे पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की पवित्र पदभरतीशी संबंधित जर तुमचे काही म्हणणे असेल किंवा काही मागण्या असतील तर त्या यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवरती पाठवावे, जेणेकरून त्याची योग्य ती दखल घेतली जाणार आहे. म्हणजे तुमच्या काही मागण्या असतील, काही अडचणी असतील, काही तक्रारी असतील तर या ईमेलवरती तुम्हाला पाठवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या योग्य असतील तर त्याची दखल घेतली जाणार आहे. अशा प्रकारची ही प्रेस नोट आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं आहे की जी शिक्षक भरती सध्या सुरू आहे याच्यामध्ये पहा वेगवेगळ्या प्रकारे जो वादविवाद आहे तो निर्माण होत आहे. पहा बऱ्याच जणांची वेगवेगळ्या प्रकारची मतं आहेत, बरेच जण जी काही निवेदनं वगैरे आहेत ती पहा देत आहेत आणि त्याच्यामुळे शासनाला भरती प्रक्रिया राबवत असताना काही अडचणी निर्माण होत आहेत आणि त्याच्यामुळेच पहा ही एक थोडक्यात आपण जी सूचना वजा ताकीद आहे ती सुद्धा या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कोणत्याही उमेदवाराने अपप्रचाराला बळी पडू नये अशा प्रकारे माहिती दिलेली आहे आणि ही पहा प्रेस नोट आहे. म्हणजे या संदर्भामध्ये आपण ज्या काही अडचणी असतील, जे काही संभ्रम असतील ते जर तुमच्या मनामध्ये असतील तर त्या ठिकाणी या यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com यावरती पा कळवावेत अशा प्रकारचे आवाहन या ठिकाणी या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला या संदर्भामध्ये ही माहिती पा समजलेली असेल तर या ठिकाणी तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही या मेलवरती पा पाठवू शकता. तर अशा प्रकारे पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची प्रेस नोट रिलीज झालेली आहे, त्या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहिलेली आहे. या संदर्भात तुमचं नेमकं काय मत आहे ते तुम्ही या ठिकाणी पा कमेंट बॉक्समध्ये पा मांडू शकता. तर पा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.